मुख्यमंत्र्याला सांगणं धनंजय देशमुख सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार पण माझी तब्येत कालपासून खराब आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार या घटनेला एक महिना उलटला आहे काल मात्र जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडन सापडन सापड लपला सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे असं वाटतं सध्या तरी वाटत नाही जरा मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिलाय सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केली सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत पर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दागा फाटका होतोय तर राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे यांना धन्यवाद षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून जाती जातीवाद करतोय तेव्हाच आरोपीच्या पाठ्यामाग उभा उलट केशी करायला अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या हा� विरोधात ते बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आतत नसतो याच्यात जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ संघ आहे